नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई गोष्ट सांगत असतात, म्हणजे सांगत असतात समीरचा लहान होता तेव्हा आपल्या अंगणात अगदी तो खेळत होता, खेळता खेळता तो पडला, केवढी मोठी खोक पडली होती कपाळाला, भळाभळा रक्त वाहत होतं आणि बाकी सगळे ते ऐकतायत आई काय सांगतायत ते. समीरचं तोंड बघा कसं आहे. तर आई पुढे म्हणतात बाबांकडे बघून, तुम्ही त्या ऑफिसच्या कामासाठी हरियाणाला गेला होतात, मी तसंच समीरला गेलो उचललं होतं, तसंच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते त्याला. 10 वर्षाचा होता बिचारा, 7-8 टाके पडले होते. तेव्हा डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की समीरचा रक्तगट अतिशय दुर्मिळ आहे, RH negative. पण तुम्हाला नक्की माहिती आहे ना की भाऊंचा पण रक्तगट तोच आहे तो, असं सीमा विचारते. नाहीतर आपण त्यांच्या भरोशावर राहायचो आणि ते. तर आई म्हणतात, सीमा मला माहिती आहे म्हणूनच सांगते ना मी, जेव्हा समीरचे टाके काढायची वेळ आली होती त्यावेळेला तेव्हाही मी एकटीच समीरला घेऊन गेले होते हॉस्पिटलला, नेमके तेव्हा भाऊ तिथे होते. तुम्हाला माहिती आहे समीर त्यांचा किती लाडका आहे ते लहानपणापासून, असं बाबांकडे बघून आई विचारतात. मग बाबासुद्धा मान डोलावतात. आई म्हणतात, भाऊ माझ्याबरोबर हॉस्पिटलला आले होते त्यावेळेला. समीर सगळ्यांना उत्साहाने सांगत होता की त्यांचा रक्तगट दुर्मिळ आहे म्हणून RH negative असं म्हणून उत्साहाने सांगत होता. ते भाऊंनी ऐकलं आणि भाऊ म्हणाले की, आता तिथे भाऊंची एंट्री होते बघा. आईचं पुढचं वाक्य भाऊ पूर्ण करतात आणि म्हणतात बरा झाला. मग सगळे भाऊंकडे बघायला लागतात आणि भाऊ पुढचं वाक्य आपलं पूर्ण करतात की बरा झाला, उद्या जर का माझा ॲक्सिडेंट झाला तर माका रक्त देऊक समीक येतलो असं मी त्यावेळेला म्हटलं होतं, असं भाऊ सांगतात. आता पुढे प्रेक्षकांनो, भाऊंना बघून सगळेच इथे खूपच इमोशनल झालेत. सगळे असे उठून उभे राहतात आणि भाऊंकडे खूप इमोशनल होऊन बघतात. तर तिकडे डॉक्टर समीरला चेक करतायत आणि त्यांच्या चेहऱ्यावरून काहीतरी वेगळंच वाटतंय. इथे बहुतेक त्याचं BP low झालं असल्याची शक्यता असं वाटतंय की BPचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण सिस्टर BP machine देते आणि डॉक्टर त्याचं BP check करतात. अगदी घाई गडबडीनं सगळी प्रोसेस चालू आहे. सिस्टर आणि डॉक्टर दोघे मिळून असे टेन्शनमध्ये दिसत आहेत. नेमकं काय वेगळं घडतंय का काय असा प्रश्न येतोय, पण नाही, बघूया पुढे काय घडणार आहे ते. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत हा एपिसोड बघत राहा. सिस्टरांकडे BPचं मशीन दिल्यानंतर डॉक्टर तिकडनं बाहेर पडतात. तर इकडे घमंडे आणि मकरंद दोघं जणं बोलतायत. मकरंदला घमंडे म्हणतात, अहो रस्त्यावर त्यांच्यात हल्ला झालाय म्हणे. मकरंद म्हणतो घमंडेला की ही इतकी महत्त्वाची गोष्ट तुम्ही आत्ता सांगताय मला. तर घमंडे म्हणतो, तुम्ही मला नोकरीवरती ठेवा ना, म्हणजे तुम्हाला मी वेळेत बातम्या देत जाईन, काय बरोबर ना, असं म्हणून. आणि ते जाऊ देत, तुम्ही आधी हॉस्पिटलमध्ये जा, तुमच्या भावाला भेटा आणि मुख्य म्हणजे त्याची सही घेऊन या, असं आता घमंडे मकरंदला सांगतो. आणि मकरंद पण तिकडनं निघून जातो आणि घमंडे म्हणतो, आला मोठा शहाणा, माझ्यावरती आवाज चढवतोय, आला मोठा शहाणा, असं म्हणतो घमंडे.
भाऊ पुढे म्हणतात, समीरचो आणि माझो रक्तगट एकच असा, RH negative. आणि मग आता सगळे प्रेमाने बघतात भाऊंकडे. भाऊ म्हणतात, 10,000त एक असंय मी आणि माझं समीरसुद्धा असं म्हणतात. सीमा तोंड वेगळं करून हसते आणि काय समजलात असं म्हणून भाऊ विचारतात सगळ्यांना. बाबा पण प्रेमाने बघतायत. स्वीटी भाऊंच्या खांद्यावरची पिशवी जी काही आहे ती काढून घेते आणि भाऊ असं की नाही म्हणजे वाईट वाटतंय भाऊंना सुद्धा. सगळेच इमोशनल होऊन एकमेकांकडे बघतायत. भाऊ सीमाकडे बघतात तर सीमा तोंड टेकलं असते आणि म्हणते, भाऊ म्हणतात, काय देवान माका बुद्धी दिलान आणि म्हणून मी मुंबई गाडीवर मुंबई केलंय. वहिनी यशा, आज माझ्या आधी माझा समीर खाटेवर आहे असं म्हणून एकदम रडायला लागतात भाऊ पण आणि म्हणतात, पण काळजी करू नका, आता म्या इलय ना तर समीराक काही खोक देऊचं नाही मी असं म्हणून सांगतात. धीर देतात भाऊ आई आणि बाबांना आणि म्हणतात, वया तितका रगात घेऊ दे माझा. तर प्रेक्षकांनो, आई बाबा सगळे प्रेमाने बघतात भाऊंकडे. तर सीमाच्या चेहऱ्याची डिम्म माशी हलत नाही अजिबात. तिला काही दुःख झालंय असं वाटत सुद्धा नाहीये. जरा तरी काहीतरी दुःख झालंय असं दाखवलं पाहिजे होतं ना. भाऊ मात्र खमकेपणाने तिथे सगळ्यांना धीर द्यायला उभे आहेत, त्यामुळं आई आणि बाबांना धीर मिळतोय, स्वीटीला सुद्धा धीर मिळतोय. आता बघू पुढे काय काय होतंय ते. भाऊ आपल्या इकडे ब्लड द्यायला चालू करतात. तिची प्रोसेस चालू आहे ब्लड देण्याची, ती चालू झाली आहे. ती हातामध्ये बॉल देऊन तो पंप करायला सांगितलेला असतो आणि मग इकडे भाऊ थांबलेत. तर इकडे बघूया प्रेक्षकांनो, स्वीटी मकरंदला फोन लावते. आई अगदी प्रेमाने सीमाच्या डोक्यावरनं हात फिरवतायत, पण तिला त्याचं काही देणं घेणं नाही आहे. आता मकरंदचा फोन वाजतो तेवढ्यात, तर मकरंद गाडीवर बसता बसता इथे उठतो आणि फोन उचलतो. आता बघूया मकरंद काय सांगतोय स्वीटीला. स्वीटी म्हणते मकरंदला, मकरंद कहा हो तुम, मी कधीपासून तुझा फोन ट्राय करते असं म्हणून ती बोलायला असते. तर मकरंद म्हणतो, कामं होती मला, काय झालं? मग स्वीटी म्हणते, इतका कोणसा काम मकरंद की समीर दादा से मिलने तुम हॉस्पिटल भी नहीं आ सकते असं म्हणून विचारते. आई आणि सीमा तिकडनं अंदाज घेत असतात की स्वीटी काय बोलते त्याचा. तर मकरंद पुढे काय म्हणतो बघा स्वीटीला, तुला काय करायचं असं विचारतो डायरेक्ट आणि म्हणतो, दादा कसा आहे? तर स्वीटी सांगते त्याला की उनका बहुत खून बह रहा है, ब्लड बह गया है, ब्लड देने की ज़रूरत है. मकरंद विचारतो, डोनर मिळाला का? तर स्वीटी सांगते की हा भाऊ का काय आहे. मकरंद म्हणतो, गुड, म्हणजे आता सगळं ओके आहे ना, मी एक काम करतो, तू एक आईला काम करून सांग की मी घरी जाऊन फ्रेश होऊन येतो असं म्हणून सांगतो. आणि मग स्वीटी काही बोलायच्या मनस्थितीतच नसते. मकरंदचं तर वेगळंच काहीतरी तरा. स्वीटी आई बाबांच्या जवळ येते, सीमाकडे बघते. आई आशेनं स्वीटीकडे बघत असतात. तर स्वीटी त्यांना सांगते की आई वो मकरंद थोडा काम में था, अभी वो आता ही होगा असं म्हणून. तर आई पण ठीक आहे असं म्हणून मान डोलावतात. आणि मग त्या अशा उभ्या राहिल्या तोपर्यंत भाऊ आलेत, यशा असं म्हणत, भाऊ तू असं म्हणत मग बाबा भाऊंना इथे गच्च मिठी मारतात, कारण त्यांना पण टेन्शन आलं आणि ते म्हणतात, बाबा तू नसतास तर काय केलं असतं मी. तर इकडे बाबा म्हणतात भाऊंना, त्याने बुद्धी दिली तुका, म्हणजे तुला यायला देवाने पाठवलं असं म्हणून. तर आई सुद्धा कौतुकाने बघतात. बाबा पुढे म्हणतात, नाही तर आम्ही काय केलं असतं तर. भाऊ म्हणतात, 10,000 दुर्मिळ माणूस असे मी, त्याचं लक्ष असा दुर्मिळ माणसाकडे, माझ्याकडे पण आणि समीरकडे पण, काय समजलंस असं म्हणून म्हणतात. आता होळी एक तू गावाकडे इलेलस ना, तर पालखी घेऊन नाचलंस तरी इसरला नाही तो असं म्हणून म्हणतात. लक्ष ठेवला नसन त्याने तुझ्यावर, काय समजलंस असं भाऊ समजूत घालतात बाबांची. सीमा तिकडनं तोंड वाकडं करते आणि आई एकदम तेवढ्यातनं भाऊंच्या नमस्कार करतात, पाया पडतात. सीमाचं तोंड बघा लगेच कसं होतं आईना हात जोडताना बघून. भाऊ म्हणतात, वहिनी काय करतेस तू? तर आई म्हणतात, तुम्ही माझ्या समीरचा जीव वाचवलात, मी कधीच विसरू शकणार नाही हे. तर भाऊ म्हणतात, काय बोलतोस तू, तुम्ही माझे कोणी नाही आ, समीर माझा कोणी नाही आ, असं बोलून तू माझा पर्क करतोस असं म्हणून इकडे भाऊ म्हणतात. सीमाचा तोंड वाकडं झालंय. तर आई परत म्हणतात, नाही खरंच हो, तुमच्यासारखी दुर्मिळ माणसं खरंच कमी आहेत या जगात. भाऊ म्हणतात, त्या दुर्मिळ माणसाक दुसऱ्या दुर्मिळ माणसाक रगात दिलाय ना, तर उद्या सकाळी बघ समीर कसा खाडकन उठून उभं राहता की नाही तो, असं म्हणून कौतुक म्हणजे धीर द्यायचा, आशा देतात. बाबा पण आईला सावरतात इथे आणि सीमा तोंड वाकडं करून तिकडे माना डोलवते. आता तोपर्यंत डॉक्टर आलेत आणि आता काय सांगतायत बघूया. डॉक्टर येतात आणि म्हणतात की पेशंट शुद्धीवर आलेला आहे, त्याला प्रचंड वीकनेस आहे, जर तुम्हाला कोणाला त्याला भेटायचं असेल तर कोणीतरी एकाने जात जा. तर आई निघत असतात की मी भेटायला जाते म्हणून. तोपर्यंत सीमा म्हणते, आई मी जाते चालेल ना? आणि मग आई म्हणतात, सीमा आता त्याला तुझीच जास्त गरज आहे, जा तू, असं प्रेमाने सांगतात. खरं सीमा तिथे जाऊन काय गोंधळ घालते आणि काय बोलते हे बघितलं तर त्या सीमाला दोन कानपटीत मारायची इच्छा होईल असं. आई देवाचे आभार मानतात, देवाला हात जोडून प्रार्थना करतात. तर बाबा आईंकडे बघतात, त्यांना सीमाचं वागणं हे आवडलेलं नाही आहे, पण बोलणार काय असा प्रश्न बाबांना सुद्धा पडला. आता सीमा समीरला भेटायला गेली आहे. समीर समीर असं म्हणत ती जाते एकदम त्याच्या डोक्यावरनं वगैरे हात फिरवते. पण समीर डोक्यावरनं हात फिरवल्यानंतर, हाक मारल्यानंतर समीर काय म्हणतो, समीर आई असं क्षीण आवाजामध्ये म्हणतो, थकवा आला. आणि सीमाचा लगेच पापड मोडतो तिथे आणि ती म्हणते, आई नाही मी आहे सीमा, इतका वेळ तुझी वाट बघत होते की कधी तू शुद्धीवर येशील आणि तुझं काय, पण तुला आई हवी आहे हो ना, असं म्हणून सीमा चिडून विचारते आणि म्हणते, चूक केली मी, आईनाच पाठवायला हवं होतं असं म्हणून म्हणते. पण तरीसुद्धा समीर क्षीण आवाजात म्हणतो, आई आई बरी आहे ना, तिला काही लागलं नाही ना? आणि आता सीमाचा तिथे तिळपा पडतो आणि ते, अरे गेले 3 तास काही न खाता पिता तुझी काळजी करते मी आणि तुला फक्त आईचीच काळजी आहे. समीर अरे बोल माझ्याशी, तुला बरं वाटतंय ना? समीर तुझ्याशी बोलतेय मी, हे सुद्धा ती प्रेमाने बोलत नाहीये बरं का, ओरडूनच बोलते आणि म्हणे हिला काळजी वाटते समीरची.
तर प्रेक्षकांनो, समीरला मात्र झालेल्या घटना आठवत आहेत की कसं समीर म्हणून आई ओरडली होती, समीरनं कसं त्या गुंडांना पाठीमागे केलं होतं आणि कसा त्या गुंडांनी त्याच्या अंगावर म्हणजे सुरा तो आईच्या कुपसात होता पण समीर आडवा गेला आणि आईला समीरने वाचवलंय. आणि मग गुंड त्याची बॅग घेऊन कसे पळत गेले असं सगळं ते समीरला आठवतंय. आणि मग समीर सीमाला हाक मारतो आणि म्हणतो सीमा. मग सीमा पण म्हणते हां बोल. तर पैसे पैसे असं तो म्हणतो, तर सीमाला कळत नाही. मग सीमाच्या चेहऱ्यावर पैसे ऐकून आनंद होतो. कुठे आहेत पैसे, काय झालं पैशांचं, तुझ्याकडे आहेत ना पैसे, हे मात्र ती खुश होऊन विचारते. आणि समीरची रिॲक्शन अशी थंडच येते. सीमा म्हणते परत, समीर सांग ना कुठे आहेत पैसे, ते तुझ्याकडेच आहेत ना? समीर अरे बोल ना प्लीज, अरे सांग मला काय झालं त्या पैशांचं, असं समीरला ती सारखं प्रश्न विचारते की पैसे कुठे गेले, काय झालं. पण समीर मात्र तिला काहीच इथे उत्तर देत नाही. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे. जेव्हा सीमाला कळते की पैसे नाही आहेत तर इथे आई बसलेल्या आहेत, बाबा त्यांच्या जवळ येऊन बसतात आणि म्हणतात शुभा तुला काही होतंय का, तुला बरं वाटतंय का? मी ना स्वीटीला सांगितलंय चहा आणि बिस्किटं आणायला, येईल ती आता बिस्किटं घेऊन चहा घेऊन, तू काळजी करू नकोस, असं बाबा आईला धीर देतात. आई म्हणतात एकदम हे असं कसं झालं गो. आणि मग बाबा म्हणतात शुभा असं काय करतेस तू आईला? तर बाबा म्हणतात आपला समीर आता बरा झालाय, आता कशाला रडतेस तू, वेडी कुठली, असं म्हणून धीर देत आहेत. आणि उद्या तू सकाळी बघ तो भाऊ काय म्हणालाय, एकदम उठून बसेल बघ आपला समीर, तसं होईल, तू काळजी करू नकोस, असं बाबा धीर देतात. तर आई म्हणतात माझ्यासमोर असं माझं लेकरू रस्त्यात पडलं होतं. मग आई पण असं इमोशनल होतात, त्यांना सगळं ते आठवतंय की कसा तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता वगैरे ते. आई म्हणतात पण मला कसं काही सुचलं नाही, माझ्या मुलाला जेव्हा माझी सर्वात जास्त गरज होती तेव्हा मी हातपाय गाळून बसले होते, असं कसं झालं म्हणून आई असं रडत असतात. पण बाबा म्हणतात काहीतरी काय शुभा, अगं तू एकटी घेऊन आली आहेस त्याला हॉस्पिटलमध्ये, तुझ्यामुळे आपला मुलगा वाचलाय, कळतंय ना तुला शुभा, असं म्हणून बाबा आईला धीर देतात. पण आई म्हणतात समीरला काही झालं असतं तर, या काळजीनं आता त्यांना पोखरले. आणि त्या म्हणतात माझ्यासमोर त्या गुंडांनी चाकू उगारला, खरं तर तो चाकू मला उगारायला मारला होता, पण माझा समीरने माझा वार स्वतःवरती घेतला. खरं तर आईचं पहिलं कर्तव्य असतं की आपल्या मुलाचं रक्षण करणं, त्याला सांभाळणं, पण तो वार मी स्वतःवरती नाही घेऊ शकले, मी काहीच नाही करू शकले समीरसाठी, आई म्हणून मी कमी पडले, असं म्हणून आई रडायला लागतात. तर बाबा म्हणतात शुभा शुभा असं काय करतेस तू वेड्यासारखं, अगं मगाशी तो वॉर्डबॉय काय म्हणाला आठवतंय ना तुला, आपल्या जखमी मुलाला हातगाडीवरती टाकून तू त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलीस, दुसरं कुणाला हे सुचलं असतं का गं?
तू तुझं कर्तव्य पार पाडलेलं आहेस असं म्हणून बाबा आईला समजावतात आणि म्हणतात उगाच स्वतःला तू दोष देऊ नकोस. तर आई म्हणतात मी नाही, आई म्हणून मी माझ्या कर्तव्यात कमी पडले असं म्हणून आई परत रडतात आणि आज मी कमी पडले असं म्हणून खूपच त्यांना म्हणजे इमोशनल झाल्यात त्या, खूपच रडतायत. कमी पडले असं म्हणून त्या एकदम उठतात आणि मग आता त्या देवाजवळ जातात आणि देवाच्या प्रार्थना करतायत. बघूया काय म्हणतायत. तर प्रेक्षकांनो, तिकडे सीमा डोक्याला हात मारून घेते आणि तिला आता कळते की पैसे नाही आहेत त्यांच्याजवळ, त्यामुळे समीर अरे 5 लाख रुपये घालवलेस तू, 5 लाख रुपये असं म्हणून ओरडते. तर सीमानं असं म्हटलं तर समीर म्हणतो नाही वाचवू शकलो. तर सीमा म्हणते समीर अरे काय करायचं आपण, कोण तुला आता नोकरी देणार आहे असं विचारते. समीर सांगायचा प्रयत्न करत असतो त्यांच्याकडे सुरा होता सुरा. सीमा लगेच म्हणते प्रेक्षकांनो समीरकडे बघून की अरे पण त्यांना कसं कळलं की तुझ्याकडे पैसे काय ते कसं कळलं? तर समीर म्हणतो मला माहिती नाही. तर सीमा ओरडून म्हणते तुला माहिती नाही मग कुणाला माहिती आहे? पैशांबद्दल ना तुम्हीच दोघं ना मोठ्याने बोलले असणार. समीर अरे तुला ना कुठे कधी काय बोलायचं याची तर अजिबात अक्कल नाही आहे बघ. तर समीर सांगायचा प्रयत्न करत असतो नाही सीमा असं म्हणून. तर सीमा ओरडून म्हणते नाही मग मला सांग, बँकेतून तुम्ही बाहेर आल्यावरच तुमच्यावरती हल्ला झाला ना? नाही, याचा अर्थ तुमचं बोलणं ना कोणीतरी ऐकलं असणार. समीर अरे निदान त्या एजंटला पैसे देईपर्यंत तरी गप्प बसायचंच ना तू. शी सी संधीसुद्धा तू घालवलीस असं सीमा म्हणते आणि एकदम समीरकडे बघते आणि म्हणते अरे किती प्रयत्न करून मी बाबांकडून 5 लाख रुपये वसूल केले होते, आता ना हातात पैसा राहिला ना तुझी नोकरी असं म्हणते ती. आणि तू ना एक नंबरचा लुझर आहेस लुझर असं म्हणते समीरला. काय सीमाचं तोंड, समीरची अवस्था काय आहे आता, समीर तिथे कसा म्हणजे आजारी आहे, मरणाच्या दारातून परतून आला आणि सीमा त्याला लुझर आहेस लुझर असं म्हणते. कशी बायको दाखवली आहे ही प्रेक्षकांनो, खरंच अवघड आहे बाबा या सीमासारख्या बायकांचं. तर आई आता देवाजवळ जाऊन उभ्या राहिल्या आहेत, देवाला मनोभावे नमस्कार करतात आणि म्हणतात देवा आज माझी पुण्याई कमी पडली, मी एका आईची पुण्याई कमी पडली म्हणून तिच्या लेकरावरती असं जीवाचा प्रसंग आलाय देवा. आई वडिलांच्या पुण्याईचं संचित जसं मुलांना मिळतं तसंच त्यांच्या पापाचा भारही मुलांना व्हावा लागतो. मी समीरची अपराधी आहे, आज माझ्यामुळे समीरला ही लढाई लढावी लागते. एक मी त्याची आई असून मी त्याचं रक्षण करण्यात, त्याला वाचवण्यात असमर्थ ठरले. पण आता नाही देवा, पण आता नाही. या गोष्टीचं, या माझ्या पुण्याच्या संचयीचं कसं वाढवायचं हे मला माहिती नाही, पण माझ्या पापाचा भार त्याला व्हावा लागू नये म्हणून मी प्रायश्चित्त नक्कीच घेऊ शकते. आजपासून मी तुझ्या पायाशी पण करते देवा, जोपर्यंत माझा समीर हॉस्पिटलमधून बाहेरून स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत मी फक्त एक वेळ अन्नग्रहण करीन.
मग पाहुणे रावळे असू देत, सण असू देत, आजारपण असू दे, काहीही झालं तरी चालेल, फक्त आणि फक्त मी एक वेळ जेवूनच राहीन. देवा माझ्या समीरला लवकरात लवकर बरं कर असं म्हणून आई प्रार्थना करतात. त्याचं आयुष्य मार्गी लागू देत असं म्हणून देवाला म्हणतात, त्याला सुख समाधान लाभू दे अशी मनोभावे प्रार्थना करतात. माझ्या समीरला बरं कर रे, लवकर बरं कर देवा असं म्हणून देवाला प्रार्थना करतायत. तर आता प्रेक्षकांनो मकरंदने एंट्री घेतली. आई बाबा काय हो, काय झालं दादाला एकदम? बाबा म्हणतात काय रे कुठे होतास तू, किती फोन करायचे तुला, अरे आम्हाला नाही निदान बायकोला तरी सांगून जात जात ना कुठे जातोयस ते. तर एकदम कुठे गेला होतास रे असं म्हणून बाबा विचारतात मकरंदला. आणि मकरंद आता काय उत्तर द्यायचं कळत नाही. हो बाबा ते मी, तोपर्यंत स्वीटी म्हणते की वो घर गया था, म्हणजे समीर दादा के बारे में उसे पता चला तो वो निकला था, लेकिन रास्ते में कार ने कीचड़ उड़ा दिया असं म्हणून स्वीटी वेळ मारून येते आणि इसीलिए उसे वापस घर जाना पडा. आणि हे ना मकरंद असं विचारते, तर लगेच मकरंदसुद्धा हो बाबा हो बाबा म्हणतो. आणि बाबा म्हणतात हरकत नाही, इथे असतास तर मदत झाली असती एवढंच. मकरंद विचारतो दादा कसा आहे, तर बाबा सांगतात काय नाही आता बरं आहे, ढोका टळला आहे एवढंच आणि तोपर्यंत होईल आता बरोबर आहे. तोपर्यंत सिस्टर येते आणि म्हणते हे बघा हे व्हिजिटिंग हवर्स संपलेत आणि रात्री पेशंटजवळ ना एकालाच थांबता येईल असं सिस्टर म्हणते. आणि कोण थांबणार आहे असं विचारते. आई उठतात मी थांबते म्हणून म्हणून सांगतात. आणि मग सिस्टर तिकडनं ती निघून जाते. तर सिस्टर निघून गेला तर सीमा उठून म्हणते आई मी त्याची बायको आहे, आमच्या लग्नाला कितीतरी वर्ष झालेत, अहो आता तरी कंट्रोल सोडा असं एकदम आईना तोडून बोलते बरं का. आणि एकदम आईसुद्धा सीमाकडे बघायला लागतात. तर बाबा म्हणतात काय म्हणायचं आहे तुला, तर सीमा परत तेच म्हणते की बाबा मी बायको आहे समीरची, तर मी थांबायला पाहिजे ना. सीमा पुढे म्हणते समीरच्या कितीतरी गोष्टींबाबत आईंनी अजूनही आम्हाला अंधारात ठेवलं आहे, म्हणजे मला अंधारात ठेवलं आहे असा आरोप करते ती आता आईंवर. वेळ काय प्रसंग काय आणि सीमा बोलते काय. सीमा पुढे म्हणते कारण त्यामुळे यांना महत्त्व मिळतं ना, प्रत्येक बाबतीत समीर माझ्यापेक्षा आईंच्या मताला जास्त महत्त्व देतो असं म्हणून ती आत्ता बोलते. त्याला असं वाटतं की मला काय कळतच नाही, पण आईंनी मला सांगितलं तर मला कळेल ना असं म्हणते. आणि कारण यांना यांच्या मुलावरचा हक्क सोडायचाच नाही आहे. तर सीमाच्या या बोलण्यावर बाबा सीमाकडे अशा वेगळ्या नजरेनं बघतायत. तर स्वीटीला सुद्धा आवडलं नाही आहे की असं आईंबद्दल ती बोलले. तर आई म्हणतात अगं असं नको बोलूस गं तू, असं काही नाही आहे सीमा. तर लगेच सीमा म्हणते मग समीरच्या रेअर ब्लड ग्रुपबद्दल तुम्ही मला का सांगितलं नाहीत? अहो तुम्हाला त्या भाऊंचाही ब्लड ग्रुप माहिती आहे आणि माझ्या नवऱ्याबद्दल एवढी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मला कधीच सांगावीशी वाटली नाही असं सीमा आईंना विचारते. शमिका आदित्यला सगळ्या गोष्टी इथे फोनवर सांगते आणि म्हणते आता कळलं नाही का मी तुला का आले नाही स्टुडिओत वगैरे. तर आदित्य तिच्याशी फोनवर बोलतो शमिकाशी आणि तो म्हणतो की आता माझी गरज आहे का तिथे यायला, मी यायला पाहिजे का, I am so sorry मी तुझ्यावर ओरडलो वगैरे सगळे इथे आदित्य बोलतो. आणि मग शमिका त्याला म्हणते की नो आता काही गरज नाही आहे तिथे तू जायची, बाकी सगळे आहेत तिकडे हॉस्पिटलमध्ये असं त्यांचं दोघांचं बोलणं चालू आहे.
तर इकडे हॉस्पिटलमध्ये आई सीमाला सांगतात की अगं खरंच सांगते सीमा, मला असं वाटलं नाही की कधी अशी कधी घडेल किंवा अशी कधी वेळ येईल, म्हणून मी तुला काही सांगितलं नव्हतं. मग सीमा पुढे आईला म्हणते, अहो मुलाला काही आई जन्मभर पुरत नसते. आणि या वाक्याने आईंना खूप त्रास होतो बरं का खरं. पण सीमा पुढे म्हणते, आयुष्यभर शेवटी बायकोचीच साथ असते असं म्हणून बोलते सीमा. बाबा लगेच सीमा असं म्हणतात, पण लगेच आई म्हणतात, नाही तुझं बरोबर आहे सीमा, बरोबर आहे तुझं, अगदी माझंच चुकलं, मी तुला सांगायला हवं होतं, समीरच्या रक्तगटाबद्दल तुझ्याशी बोलायला हवं होतं. नाही अगं सीमा, गैरसमज करून घेऊ नकोस तू. आणि रात्रीचं राहायचं म्हटलंस तर मला असं वाटलं की उद्या तुला कदाचित ऑफिसला जावं लागेल, म्हणून मी असं म्हणत होते की मी थांबते, पण तुला थांबायचं आहे ना समीरसाठी, तर तू थांब, ठीक आहे, असं आई प्रेमाने समजावून सांगतात सीमाला. काय सीमा लगेच कसं अगदी ॲटिट्यूड दाखवते. तर आई परत म्हणतात, नाही तुझं बरोबर आहे गं, आई कुठे आयुष्यभर पुरते. या वाक्यातून वास्तव दाखवून दिलंय बघा, आईनी सुद्धा ते ॲक्सेप्ट केलंय, पण बाबा असे इमोशनल होतात हे वाक्य ऐकून. आई परत म्हणतात, आयुष्यभरासाठी तर बायकोच असते. तर सीमा या वाक्यावर खुश होऊन हसतेय. स्वीटी वेगळंच तोंड करते इकडे. आणि पण आई म्हणतात, आता तुलाच त्याची सोबत करायची आयुष्यभर, असं सीमाला सांगतात आणि म्हणतात तू थांब इथे. आणि मग आई स्वतः तिथून बाहेर पडतात, बाबा पण जायला निघतात आईंच्या पाठोपाठ आणि स्वीटीसुद्धा बाहेर पडते. तर बाबा मकरंदकडे एकदा बघतात आणि मग निघून जात असतात. तर मकरंद लगेच स्वीटीकडे बघतो आणि म्हणतो की स्वीटी तू आईबाबांना घेऊन पुढे जा. आणि आता स्वीटी ऐकायला लागले बरं का, मकरंद कसं आपलं काळजी असल्यासारखं बोलतोय बघा जास्ती. ते काय आहे ना, मी लेट आलोय ना आणि त्यामुळे जर असं मी थांबतो दादाजवळ, मी थोड्या वेळानं घरी येतो, दादा कसं आहे मी बघतो ना, तू जा आई बाबांना घेऊन घरी, मी थांबतो जरा वेळ इकडे, असं म्हणून तो सांगतो. स्वीटी लगेच मांडो लावून निघून जाते आणि आता मकरंद आणि सीमा दोघं जण तिथे उरलेले आहेत. तर आईना रात्रीचं स्वप्न पडतंय, घरावरती वीज कोसळली आहे, ते सगळं उद्याच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. मकरंद उद्याच्या भागात इकडे सीमाला सांगतोय की आपल्या बोरथळच्या घरामध्ये एका बिल्डरला इंटरेस्ट आहे. तर सीमा पण म्हणते की आपल्याला समीरची सही घ्यायची असेल तर आत्तापेक्षा याहून चांगली संधी आपल्याला कधीच मिळणार नाही आहे वगैरे. तर आई स्वीटीला इथे म्हणतात, ज्या ज्या वेळेला मला असं स्वप्न पडतंय त्या त्यावेळेला काहीतरी संकट येतं किंवा काहीतरी वेगळं घडतं. तर समीरला इकडे धुंदीतच मकरंद सांगतो की हे पेपर्स आहेत, इन्शुरन्सचे पेपर आहेत आणि तुला सही पाहिजे यावर तुझी, असं म्हणून तो सही करायला लावतोय. समीर सही करेल का, तुम्हाला काय वाटतं का तिथे नवीनच काहीतरी घडेल, नवीन काहीतरी ट्विस्ट येईल, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.